आजचं जे कातरखटावचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं आपला घरणिकेचा राजा. सलग आज दादा चौथं मैदान है ना?
सलग चौथं मैदान एक नंबर.
काय सांगचाल आजच्या मैदानबद्दल, कसं झालं मैदान?
मैदानाचा पायरा ही आम्ही चांगलाच केलता, एक नंबर करणारच आपली गाडी. ह्याच इथून आम्ही पायरा केला होता.
हा.
आम्हाला आज आमच्या बैलाचं म्हणजे हेच होतं आम्हाला कॉन्फिडन्स, बैल आपला एक नंबर करणारच आज.
हा, तर दादा काय सांगचाल म्हणजे आजचं सलग चौथं मैदान?
सलग चौथं मग काय बैलच पळतोय आपला एक नंबर मध्ये.
हा.
आता आता आपल्या बैला बैल पुरला तर आपण जायला तिथे एक नंबरच करणार, ठेवल्यावर एक नंबर करणार.
हा. हा. हा दादा, आजचं नियोजन कसं लावलेलं आपला अर्जुन आणि घरणिकेचा राजा?
ते आमचा नियोजनचा कार्यकर्ता बाबूशेठ म्हणून माझा मेहुणा आहे, ते सगळं त्याच्याकडेच असतं, तोच करतो सगळं.
हा. हा. दादा सगळं नियोजन आपलं बाबू शेठच करतात.
हो हो, बाबूशेठ
कसं नियोजन कसं असतं म्हणजे एकदम नियोजनाचा मास्टर माइंड म्हणावं तर बाबू शेठचं, कारण कायम राजाला एक नंबरात ठेवायचं काम त्यांचं असतं.
बाबूशेठ. हो हो, एक नंबर. हो, बैल तसं करतो तो.
काय सांगाल? हा.
आपल्या बैलाचं नाव नाही गेलं पाहिजे, आपल्या बैलाला बैल पुरणारा आणि गाडी आपली राहिलीच पाहिजे, अशा ह्याच्यात तो बैल.
हा. हा. दादा काय हो त्याला सांगता का हो दादा तुम्ही एक नंबर करायचा आहे, कारण ते तुमचं मन कधी दुखवतच नाही.
नाही तसं काय नाही, त्याच्या ह्याच्यावर आम्ही गरीब आहे, त्याला जी जाण आहे गरिबी त्याला, आपण गरीबाचं नाव खाली करायचं नाही एवढं त्याचं जाण, आणि आपलं पण नाव जाऊन द्यायचं नाही एवढं त्याच्या डोक्यात आहे.
हा. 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 दादा तो म्हणजे तुमच्या इज्जत तो कायमच ठेवतो है ना?
इज्जत हा तीच इज्जत त्यानं ठेवली आणि इज्जत ठेवतोय तो, त्याला पण जाण आहे गरिबी सांगतोय काय, आणि आपण पण गरिबी गरीब जन्माला आलोय, आपण पण नाव जाऊन द्यायचं नाही आणि आपल्या मालकाचं पण नाव खाली जाऊन द्यायचं नाही, एवढं त्या डोक्यात
हा. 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 दादा आहे ना त्याला कळत सगळं म्हणावं लागेल है ना?
सगळं कळतंय त्याला. हा, त्याला एक देवानं त्याच्या डोक्याचा स्क्रीन दिल्या असं वाटतंय त्याला, स्क्रीनच दिल्या त्याला.
हा. हा.
असं फाटी जवळ वाटले 100 फूट त्याला कधीही फाटी मी पार करीन इतकं त्याच्या डोक्यातच तेवढं.
हा. हा. दादा आता आहे ना स्पीड म्हणजे महाराष्ट्रात एक नंबरचं स्पीड असेल तर नाव निघतं ऑटोमॅटिक राजाच. आता खूप फरमात आहे राजा आपला.
होय, आता फरमात आहे सलग 4 नंबर बघताय तुम्ही सगळी माका महाराष्ट्र बघताय काय स्पीड आहे बैलाला आणि बैल कसा पळतोय.
हा. आता दादा सलग पाचवं मैदान आज, आता राजा 100% पाचवं मैदान म्हणजे अनेक प्रेक्षकांना माहित आहे आता नवीन हिंद केसरी मैदान येणार आहे माळशिरस चाललंय, त्या मैदानात राजा मला एक नंबर करताना दिसणारच है ना?
22 तारखेला करणार करणार करणारच करणार.
तर तुम्हाला शुभेच्छा आज.
ठीक आहे, धन्यवाद.
आजचं जे कातरखाटावचं मैदान झालं ते खऱ्या अर्थानं गाजवलं ते म्हणजे आर्जुन आणि आपल्या घरणिकेच राजानं.
राजा.
तर आता काय सांगचाल आजच्या मैदानबद्दल, कसं झालं मैदान?
मैदान बापून नियोजन चांगलं करता आणि नियोजन पद्धत चांगलं झालं.
हा.
सोन्या ड्रायव्हरनी घरणिकेचा राजाने ते लावलं, चांगली गाडी पळाली, फायनलला पात्र झाली.
हम्म. हा.
आता ते देव पुढं काहीतरी देव
हा. हा. दादा काय सांगचाल आज कसं नियोजन लावलेलं काय?
नियोजन बापू आम्ही करत हा.
हा. सगळं नियोजन अर्जुनचं त्यांच्याकडेच असतं.
बापूकडे चार वासर आदत आहे आमच्याकडे, चारी बी तर पूर्ण बैल नियोजन बापूकडे राहत.
हा. हा. हा.
आम्ही.
ते नाही.
हा दादा, कशी पाहिली गाडी आज गाडी?
गाडी गाडी चांगली पाहिली, पण आम्हाला पाहायलाच भेटत नाही, आम्ही खाली राहतो.
हा, ती तेवढी इच्छा अपुरी राहत्या अर्जुनला पुढे पळताना बघायची निकालात.
हा, बस. हो, गाडी पाहत पळताना पाहायची आजपर्यंत झाली, कारण की पुढं थांबायला चान्सेस भेटत नाही, मागच राहावं लागतं बैलापाशी.
हा हा हम्म.
तर अजून काही पळताना पाहिलं नाही.
हा. दादा, मी आहे ना अर्जुनला पहिल्यांदा पाऱ्याच्या मैदानात बघितलेलं.
फारच
मी कोण कोण व्हिडिओ टाकायला तो तेव्हा त्याच्याकडं असं बघून कोण म्हणणारच नाही हो पळतोय, पण आज तेव्हापासून आजपर्यंत तो एक नंबरातच पळतोय.
पण हा, एक नंबर मध्ये पळतो, बापूच्या आशीर्वाद आहे.
हम्म.
बैल वडकीला अजून आला, जसा आला तसं इथे वडकीलाच राहतो.
हा
सगळ्या वडकी, पूर्ण वडकीचे साथीदार, सरपंच हे ते पूर्ण सगळे संघ येतात गाडी.
हा
हा ना, सरपंच मग अविनाश मोडक, पाटील आणि शेवाळे, शेवाळे लॉन्स पूर्ण आमचं बुक आहे आमचं.
हा हा.
हो,
आपल्या अर्जुन सोबत दादा टीम टीम खूप आहे अर्जुन, है ना दादा?
टीम भारी आहे.
टीम वर्क असल्याशिवाय, सहकार्य असल्याशिवाय या बैलगाडी क्षेत्रात गुलाल मिळत नाही.
क्षेत्रात पळणं होत नाही, गुलाल नाही.
काय सांगाल हो?
नाही, हे तर आहे खरं आहे.
हा.
हे माणसं चांगले असले पाहिजे, संघ बी व्यक्ती पूर्ण चांगले पाहिजे आणि पैरा करणारा म्हणजे खरोखर पैरा दिमाखानेच करणार पाहिजे. पण बापू दिमाखाने पैरा करते हर मैदानला, कधी ना कधी पण आज गलत पैरा करीत नाही.
हम्म, हम्म,
एक पैरा चुकला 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 आमचा पेडगावचा पैरा ते चुकला झाला,
हम्म, हम्म. दादा, पेडगाव मैदानात आणलाच नाही का?
आणलाच नाही आज. आणला.
म्हणजे अनेक जणांची.
वडील एक्सपायर झाले माझे, त्याच्यामुळे मी बी नाही आलो.
हा. हम्म,
बापूंना थोडंसं ते झालं.
हम्म. दादा, ती अनेक जणांना अर्जुन पळताना बघायचा होता पेडगाव मैदानात, पण तो आलाच नाही.
हा, आलाच नाही, आलाच अरे
सगळ्यांची इच्छा अपुरी राहिली, है ना दादा? लखन आणि अर्जुन आपल्याला मागल्या मैदानात पळताना दिसले.
हा,
अनेक जणांची म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती, पण फायनल झाली नाही, सेमीत अंतर बघायला मिळालं.
फायनल नाही झाली.
काय सांगाल?
अजून भेटेल ना, अजून लखन अर्जुनची गाडी पळायला भेटेल लवकरच मोठ्या मैदानात.
हा, लवकरच मोठ्या मैदानात गाडी दिसणार आहे ना दादा? काय सांगाल, ह्या गाडीला स्पीडच वेगळं लागतं.
आमच्याकडचे दोन्ही बैल पळायला स्पीड आहे त्यांना, दोघांना स्पीड आहे.
हम्म, हम्म. दादा, तुम्ही असं काय करता हो, तुमची संभाजीनगरची बैल एवढं स्पीड लावतेत?
नाही, तसं काय करीत नाही, पण खिलाई वगैरे आम्ही सोय वगैरे चांगली ठेवतो आणि बापू बैलाला काहीच कोणत्याच गोष्टीच कमी पडून देत नाही.
हा हा हा. दादा तुम्ही, हा दादा, तुम्ही ह्या बाजूला इकडं मैदान बघत असेल, एखाद्याची बैल आहे ना अशी उन्हातच असते कायम, पण तुम्ही त्याला जरी पाऊस जरी पडला तरी तुम्ही त्याच्या अंगावर गादी टाकता.
चारा पाणी हे वगैरे सगळं व्यवस्था. हा, अंगावर जोड टाकता. हो,
त्या तेवढं प्रेम आहे, त्यामुळेच तुम्हाला तो कायम गुलाल देतोय. काय सांगा?
आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद, बैलाचा आशीर्वाद.
हा.
आणि सगळे आमचे जे साथीदार टीम आहे यांचं बी पूर्ण साथीदारचा चांगला आशीर्वाद आहे.
हा. हा.
बस त्यांच्या आशीर्वादाने
दादा, बैलावर प्रेम केल्याशिवाय बैल आपल्याला प्रेम देत नाही.
आमचा ड्रायव्हर बी भारी आहे, सोन्या ड्रायव्हर.
हा. दादा, काय सांगाल, जेव्हापासून अर्जुन पळतोय तेव्हापासून सोन्या ड्रायव्हर त्याच्या, काय सांगाल, कशी गाडी पळवतोय?
सोन्या ड्रायव्हर, हो. गाडी नंबर एक पडली.
हा, म्हणजे
गाडी गाडी पळायला चॅलेंज आहे त्याला.
हा, एखाद्याला टू व्हीलर जज होती एकदम, तसं अर्जुन सोन्या ड्रायव्हरला.
अर्जुन सूट झालेला आहे सोन्याला, त्याशिवाय गाडी पळत बी नाही आणि ते गाडी पळल्याशिवाय ते फायनल घेतल्याशिवाय राहत.
हा. हा. ह्या बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर, सुट्टी मेकर आणि आपली माणसं टीम ती असल्याशिवाय बैलच गुलालात राहत नाही.
आपली टीम
काय सांगाल?
राहत नाही. बरं, नाही नाही, ते तर खरंच आहे ना.
हम्म.
ते सगळे टीम जर चांगली राहिली, सगळे साथीदार पोरं वगैरे पहिले धरायला येते, काही मारला पीट नाही, काही नाही, सगळे पोरं चांगले.
हम्म. हम्म.
बापूची टीम भरपूर मोठी आहे, ते आंदरून आहे, तुम्हाला दिसत नाही, पण टीम चांगली मोठी आहे, त्याच्यामुळं पहिले एकदम चांगली पळते.
हा. हा. दादा, कोण कोण सहकार्य कोण कोण असतो अर्जुन सोबत?
अजून काय करायचं हे अण्णा भाऊ शेवाळे, सरपंच सय्यद पाटील, अविनाश अण्णा मोडक, बाकी माऊली आंबेकर, सगळे सगळे चांगले.
हम्म. हम्म. हा. दादा, आता मधीच एक पेडगाव फाटीला मैदान झालं, त्या मैदानात नवीनच पायरा होता आणि
नवनाथ जाधव. हा हा, नवीन आहे संदीप भाईचा बाजूला.
नवीन पायऱ्यातच एक नंबर करून दिला तुम्हाला, है ना?
हा, संदीप भाईला नवीन कोण घेतला, संदीप भाईला त्यांना पैरा करून दिला, भाईना पैरा लावला, पैरा बापून दिला आणि नंबर एक बी झाला, ते वासरू पळाला बी चांगलं झालं बी.
हा. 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 दादा आहे ना, त्यांच्याच नाव मुंबईत पळतो बैल आहे ना?
हा, संदीप भाईला बैल देतो आपण.
हा, तिकडच आहे ना.
बिनजोडला त्यांना देतो आपण.
दादा, मुंबईला ही आता एक बिनजोड झाली, त्यात पराभव झाला अर्जुन, है ना? काय तर मुंबईला हिथं फाटीला, पण तो काय हार जीत ह्या क्षेत्रात होतच राहते दादा.
बिनजोड मुंबईला नाही झाली. हा, ते एक काल हार भेटली तर आज जीत भेटली, हार बी पाहिजे, ते हार क्षमता करायची आपल्या ताकद बी आहे, तसं काही नाही.
जीत भेटली. हा. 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 दादा, हार मिळाल्याशिवाय गुलालाला इंटरेस्ट लागत नाही, है ना?
यश भेटत नाही, इंटरेस्ट येत नाही.
दादा, तुम्हाला ही बैलगाडी क्षेत्र बघताय, ह्या क्षेत्रात दादा शब्दाला लय महत्व आहे. ह्या क्षेत्रात काय सांगाल हो शब्दामुळं?
शब्दाला शब्द कधी जपून वापराव, शब्द कधी जपून वापराव आणि काही पण बोलून कोणाला काही बोलू नये.
हा. हा. हा.
तुमचं पळतं बाबा चांगलं पळतं, भेटला पैरा चांगला करू, टाइम भेटला, पुढं मैदान भेटला एखादा तर आपण पैरा देऊ शकतो, देतो बी आपण.
हा. हा. हम्म.
असं नाही की मोठ्या लोकांना देत नाही आपण, गोरगरिबाचा बैल पळाला त्यालाही पैरा देतो आपण, सगळ्याला पैरा देतो आपण, असं काही हे नाही.
हम्म. हा. दादा, आता वायदी वायदी म्हणलं की हा, तुमच्या इकडे दादा अनेक तुमच्या संभाजीनगरचे बैल आहेत, अनेक जण म्हणतात की आमच्या इकडे शब्दाशिवाय आम्ही बैलच देत नाही.
वायदी फायदीकडे नाही जात, बैल देतो.
मग शब्द असले, शब्द आणि बैल मगच आणि गुलाल.
बस. हो, शब्द फक्त आमचा, आमच्याकडे वायदी नाही, पैसा नाही, कोणाकडे काय
हम्म. हा. दादा, तुमच्या इकडे काय असले हे प्रकरण चालतं का वायदीचं असेल काय?
वायदीच नाही, कोण का आहे वायदीचा विषय नाही आमच्याकडे. वायदी कोणाला माहीतच नाही.
हा.
नाही, वायदी आमच्याकडे माहीतच नाही. फक्त आमचं कसं असतं, फोनवर समजा झाला उद्या लखनचा आणि अर्जुनचा पैरा झाला उद्या, ते फिक्स गाडी पळणार कधी बी. जोपर्यंत त्यांचं काही होत नाही तोपर्यंत तीच गाडी पळणार.
हा. तर दादा, आधी लखन ह्या ह्या भागात यायच्या आधी आणि नंतर आधी काय काय अडचणी आल्या हो?
अडचणी काय नाही आल्या. लखन आपल्या अगोदर आला आणि त्या टायमाला मी MP नागपूरला होतो.
हम्म.
तिकडं एक एक दीड दीड लाखात 2-2 लाखाची खेळ होते. ते नंबर केला का दोन चार खेळ.
हा.
आणि नंतर बापूचा फोन आला की डायरेक्ट नागपूरवरून वडकीला येऊ शकतो का?
हम्म.
तर बापूचं आणि आमचं लय म्हणजे फॅमिली संबंध आहे.
हा.
जशी गाडी भरली तशीच वडकीला झालो.
हा.
मग पक्षा संघ गाडी एकदा बाहेर निघाली.
हा.
मग दुसऱ्या दुसऱ्या मैदानाला 2 नंबर केला आणि तिथून सुरुवात झाली.
हम्म.
बापून मग पक्षाने लावला, बापून पैरा चांगले लावत गेले आणि तेजा तेजा संघ घेतला, सुंदर संघ घेतला, मग ते सर्जा संघ घ्या आपला
हम्म. लखन.
हा लखन संघ घेतला कोरेगावचं. चांगले चांगले पहिले भेटत गेले.
हम्म.
बापून पैरा चांगला करत गेले, गुलालमध्ये आले.
हा. दादा, ही बैलगाडी क्षेत्र पैऱ्यावर चालत असत है ना?
पैरा.
पैऱ्याशिवाय बैल गुलालात राहत नाही आणि टीम वर्क पाहिजे ह्या क्षेत्रात.
राहत नाही. टीम वर्क चांगला पाहिजे आणि बैल पळणारा टाकलं पाहिजे, गुलालात गाडी राहते.
हा. गाडी राहणार गुलालात.
हा,
हा. दादा, तुम्हाला आज फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा.